अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला कोणकोणते सेवा करायचे आहेत, उपाय करायचे आहेत, त्याचबरोबर आपल्याला नोकरीसाठी, व्यापार वृद्धीसाठी, धनप्राप्तीसाठी काही असे विशेष उपाय ह्या शिवरात्रीच्या दिवशी केले जातात. बघा, महाशिवरात्री म्हणजे ह्या दिवशी पृथ्वीवर भगवान शिवची स्थापना झाली होती, म्हणजे पहिला शिवलिंग स्थापना झाली होती त्या दिवशी, म्हणजेच महाशिवरात्री म्हणून आपण साजरी करतो. ह्या दिवशी जे काही आपण सेवा उपाय करतो त्या इतर दिवसापेक्षा जास्त त्याचं पुण्यफळ भेटतं आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. आपल्या जीवनामध्ये खूप काही समस्या आहेत, खूप करून काही आपल्याला समस्या सुटत नसेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी हे उपाय आवर्जून करा आणि महाशिवरात्रीचं व्रतसुद्धा आवर्जून करायला पाहिजे. महाशिवरात्री व्रत केल्याने आपले सगळे काही दोष आहेत, पाप आहेत ते नष्ट होतात. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला जागरण करून भगवान शंकराची सेवा करायची असते, अभिषेक करायचा असते. ते कसं करावे ते व्हिडिओ माझ्या चॅनलवरती येणार आहे, पण आज आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्रीच्या दिवशी काही विशेष उपाय करायचे असतात. तर ते उपाय कसे करावे आणि ते उपाय केल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होणार आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. महाशिवरात्रीच्या दिवशी लवकर आपल्याला उठायचं आहे. लवकर ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून स्नान करून स्वच्छ पांढरे शुभ्र कपडे परिधान करायचे आहेत. भगवान शंकराला पांढरे कपडे खूप आवडतात, म्हणून आपल्याला आपल्या अंगावर पांढरे शुभ्र कपडे अर्पण जे घालायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला सूर्याला जल अर्पण करून आपली घरामधल्या जे भगवान शंकराची पिंड असेल आपल्या घरामध्ये, जर घरामध्ये भगवान शंकराची पिंड नसेल, शिवलिंग नसेल तर घरामध्ये शिवलिंग स्थापना करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे. ह्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर शिवलिंग आणून आपण विधिवत पूजा करून घरामध्ये शिवलिंगाची स्थापना करू शकता. तर आपल्याला लवकर उठून आंघोळ करून सूर्याला जल देऊन आपल्या देवघरामधल्या भगवान शंकराच्या पिंडीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आपल्याला अभिषेक कसं करावे बघा, अभिषेक करताना साध्या सुध्या पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. तुम्हाला जर रुद्रपाठन येत असेल तर रुद्रपाठन करा. तुमच्याकडे नित्य पुस्तक असेल तर नित्य सेवामध्ये रुद्र मराठीतून पण आहे आणि प्राकृतमध्ये सुद्धा आहे. तुम्हाला जर संस्कृत वाचायला जमत नसेल तर तुम्ही प्राकृत म्हणून सुद्धा अभिषेक करू शकता.
त्या भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करताना आपल्याला गळती लावायची आहे. गळती म्हणजे आपण जे काही मंत्र म्हणून आपण अभिषेक करतो, तर आपलं भगवान शंकराच्या पिंडीवरती ते अखंड जल अर्पण करत राहायचं आहे. जर तुम्हाला रुद्र वाचायला जमत नसेल तर तुम्ही शिवमहिम स्तोत्र वाचून तुम्ही भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करू शकता. किंवा जर ते पण येत नसेल तर महामृत्युंजय मंत्र आपल्याला 108 वेळेस म्हणून महामृत्युंजय मंत्र म्हणून भगवान शंकराच्या पिंडीला अभिषेक करायचा आहे. आणि आपल्याला हे मंत्र म्हणून अभिषेक करत असताना आपल्या भगवान शंकराच्या पिंडीवर जल अर्पण करत राहायचं आहे. जर गळती नसेल तर तुम्ही पळी पेल्याने भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करत राहा, महामृत्युंजय मंत्र म्हणत राहा. आणि 108 वेळा झाले तर मग आपल्याला भगवान शंकराची पिंड स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि एक पाटा ठेवायचा आहे. त्याच्यावरती एक पांढरा कपडा अंथरून त्याच्यावर थोडीशी अक्षदा ठेवून भगवान शंकराची पिंड त्याच्यावरती स्थापना करायची आहे. मग शंकराच्या पिंडीला धूपदीप ओवाळून भस्म लावून नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि काही जे काही आपल्याकडे हार आहे, फूल आहे, जे सगळं अर्पण करून त्या दिवशी आपल्याला भगवान शंकराची आरती आपल्याला करून घ्यायची आहे. ही आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने अभिषेक करून पूजा करून घ्यायची आहे. ह्या दिवशी जमेल तितकी भगवान शंकराची सेवा करायची आहे. आपल्याला ह्या दिवशी श्री शिवलीला अमृतांचं एक पारायण तुम्ही करू शकता. एक पारायण ते जर जमत नसेल तर शिवलीला अमृतामधलं 11वा अध्याय आवर्जून वाचावा. 11वा अध्याय वाचल्याने पूर्ण शिवलीला वाचण्याचे पुण्यफळ आपल्याला मिळणार आहे. म्हणून ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला 11वा अध्याय पूर्ण ग्रंथ वाचायला जमत नसेल तर 11वा अध्याय आवर्जून वाचावा शिवलीला अमृतामधलं. त्याचबरोबर शिवस्तुती आपल्याला म्हणायची आहे, शिवमंत्र म्हणायचं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम ह्या मंत्राचे यथाशक्ती आपल्याला जप करायचा आहे. या सगळ्या सेवा आपल्याला सकाळी करू शकता. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही ह्या सेवा आपल्याला रात्री 11 वाजल्यापासनं तर ते 1 वाजेपर्यंत ह्या सेवा तुम्ही करू शकता. कारण का रात्रीचं खूप महत्त्व आहे. भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करण्यासाठी रात्रीचं खूप महत्त्व आहे. म्हणून आपण रात्री ह्या सेवा करू शकता. समजा तुम्हाला रात्री जमत नसेल तर तुम्ही दिवसा कधी पण भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करून भगवान च्या पिंडीवरती ह्या सेवा तुम्ही करू शकता. अत्यंत प्रभावशाली ह्या सेवा आहेत. आता बघा, आपण जाऊया आपल्या उपायाकडे. आपल्याला व्यापार वृद्धी होत नाही किंवा काही अडथळे येतात, आपण करतो एक आणि होतं एक, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला घडत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, एक धतुरा घ्यायचा आहे आणि ते धतुरा सुकलेलं नसावं आणि त्याची दांडी असावी आणि तो ताजा असावा, असं नाही शिळा 2-4 दिवसांनी तोडलेला, ते ताजा असावा. दुकानातून तुम्हाला सहज भेटून जाईल. ते धतुरा घ्यायचा आहे. रात्री 12 वाजता आपल्याला भगवान शंकराच्या मंदिरात जायचं आहे आणि आपल्याला ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र जप करत राहायचं आहे. रात्री ठीक 12 वाजता जायचं आहे. भगवान शंकराच्या पिंडीवर ते धतुरा अर्पण करायचं आहे. मग बाहेर येऊन आपल्याला बसायचं आहे. अर्धा तास आपल्याला बसायचं आहे मंदिरामध्ये, 12 ते 12:30. मग आपल्याला बसून श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा यथाशक्ती जप करायचा आहे. किंवा तुम्ही मग 108 वेळा, 108 वेळा म्हणजे 11 माळी तुम्ही जप करू शकता. ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा महामृत्युंजय मंत्र किंवा तिन्ही मंत्र तुम्ही जप करू शकता. एक एक माळ, एक माळ महामृत्युंजय मंत्र, श्री शिवाय नमस्तुभ्यम आणि ह्या सगळ्या मंत्र आपल्याला जप करायचे आहेत 12 ते 12:30 ह्या वेळेमध्ये. 12:30 वाजले की ते धतुरा अर्पण केलेलं आहे, ते धतुरा आपल्याला उचलून घरी येऊन आणायचं आहे आणि हा आपल्या हातामध्ये ते धतुरा घेऊन आपल्या मनोकामना भगवान शंकराला सांगायची आहेत की हा उपाय कशासाठी तुम्ही करताय. तुमच्या घरातले जे काही व्यापार वृद्धीविषयी समस्या आहेत, ज्या नोकरीबद्दल समस्या आहेत, धनवृद्धी होत नाही, काही आज अनेक कारणे असतात प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये, ह्या सगळ्या समस्यापासून आपल्याला मुक्ती भेटण्यासाठी हा उपाय आपण करतोय. तर तो धतुरा घेऊन यायचा आहे आणि तो धतुरा आपल्याला एका लाल कपड्यामध्ये बांधायचा आहे. लाल कपड्यामध्ये बांधून तो धतुरा आपला जो तिथं व्यापार आहे, जिथं आपलं दुकान आहे तिथं बांधून, जसं मुख्य दार आहे तिथं ते धतुरा वरती एखादे असं बांधून ठेवायचं आहे. ते धतुरा लाल कपड्यामध्ये बांधून ते वरती लटकून द्यायचं आहे आणि पुढची महाशिवरात्री येईपर्यंत तो धतुरा तिथंच राहू द्यायचा आहे. आणि मग महाशिवरात्रीला तो धतुरा चेंज करायचा आहे आणि दुसरा धतुरा आपल्याला घ्यायचा आहे. तर व्यापार वृद्धीसाठी अत्यंत महत्त्वाची ही आणि महा उपाय आहे. ही सेवा तुम्ही आवर्जून करा. एक धतुरा अर्पण करा आणि ते धतुरा वर्षभर आपल्या मुख्य दरवाजासमोर लटकून ठेवा. त्याचबरोबर दररोज भगवान शंकराच्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे आणि भगवान शंकराची सेवा आपल्याला करायची आहे. थोडं एक लोटा पाणी घेऊन जायचं आहे, भगवान शंकराच्या पिंडीला अर्पण करून आपल्याला दररोज एक दिवा लावून भगवान शंकराला विनंती करून यायची आहे. ही सेवा तुम्ही करा, तुमचे सगळे कार्य पूर्ण होतील, तुम्हाला अशक्य त्या गोष्टी शक्य होतील. म्हणजे स्वामीचं एवढं ताकद आहे ह्या सेवेमध्ये. ही सेवा तुम्ही चुकू नका. वर्षातून एकदाच हा मौका भेटतो.
स्वामी महाराजसुद्धा भगवान शंकराचेच रूप आहेत. म्हणून स्वामी सेवा केली तरी काय आणि भगवान शंकराची सेवा केली तरी काय, सर्व एकच आहे. म्हणून महाशिवरात्री हे भगवान शंकराला समर्पित दिवस आहे. म्हणून ह्या दिवशी आपल्याला उपवास, व्रत, दान, धर्म करण्याला खूप महत्त्व आहे. म्हणून आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढं दान धर्म करायचं आहे आणि आपल्याकडून भगवान शंकराची जास्तीत जास्त सेवा करून घ्यायची आहे. तर ही माहिती तुम्हाला शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक करा. धन्यवाद. शुभ दिवस जाओ.